पितळाचं भांडं आहे, आंब्याचा चाटू आहे. ज्वारीच्या पापड्यासाठी हे आदान घेणं चालू आहे. हटणं भांडं खाली मस्त गवऱ्या टाकलेल्या आहेत. हे भांड वरी आणलं आता आम्ही. आता पापड्या थापायला चालू केल्यात. मस्त छोट्या छोट्या पापड्या तयार करायला लागलो, जे की तुम्हाला तळून भाजून खाता येतील. कढईमध्ये पण बसणार आहेत छोट्या असल्यामुळं तळायला. अशा ह्या पापड्या आता तयार झालेल्या थापून. अशा उन्हामध्ये 2 तास थापलेले आहेत. हे कालच्या पापड्या तयार झालेल्या आहेत. आता हे काढण्याचं चालू आहे. छोट्या छोट्या पापड्या तुम्ही तळून भाजून खाऊ शकतात. हे शेंग पापड्या खाण्याची आपली जुनीच परंपरा आहे. याचाच नाश्ता करू शकता तुम्ही.